कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालयात मुन्शी प्रेमचंद जयंती साजरी. देगलूर तालुक्यातील हानेगाव येथील कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालयात हिंदी विभागाच्या वतीने एकतीस जून रोजी मुन्शी प्रेमचंद यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर उत्तम मानवते हे होते, तर प्रमुख पाहुणे भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर सूर्यकांत कळसकर हे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर उमाकांत बिरादार यांनी केले. मुन्शी प्रेमचंद यांचे साहित्य व आजचे जीवन या मथळ्यावर त्यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर पवन एमेकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थीही उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक सौभाग्यवती कांबळे शीलादेवी, प्राध्यापक सुनीता कांबळे, डॉक्टर बालाजी राठोड, श्री भाऊराव पवार, जयप्रकाश जमकाडे, मारुती चव्हाण, संतोष सूर्यवाड, रोहित कांबळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंचशील एकंबेकर व संस्था कार्यवाहक डॉक्टर चरणसिंग राठोड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अंकुश तलवारेसह स्मिता पाटील, Mind Light media.